तीन सप्टेंबर दोन हजार तेवीस तुमचा जन्म झाला. जन्मताच तुम्हाला संघर्ष करावा लागला. हॉस्पिटलचे ते दिवस, त्यातून सावरलेले तुम्ही या जगात जेव्हा आलात तेव्हाच संघर्षाची तुमची ओळख झाली. पण यापुढे तुम्हालाही संघर्ष करावा लागणारच आहे. जसजसे मोठे व्हाल तसे आयुष्याच्या वळणावर तुम्हाला संघर्ष करत राहावा लागणार आहे. खूप मोठे व्हा, एवढे मोठे व्हा की सगळ्यांना तुमचा गर्व वाटावा असं काहीतरी करून दाखवा. या समाजाचा आपण काहीतरी देणं लागतो याचे तुम्ही एक नेहमी जाणीव ठेवा. राजवर्धन आणि इंद्रनील, तुम्ही आपल्या कुटुंबामध्ये खूप सारा आनंद घेऊन आलात. तुमच्या भविष्यामध्ये सुद्धा असा आनंद वाटत राहा. आज तुमचा पहिला वाढदिवस. लाखो रुपये खर्च करून वाढदिवस करण्याची क्षमता माझी देखील आहे, परंतु लोकांना शो ऑफ करून दाखवण्यापेक्षा लोकांसाठी तुम्ही मोठं झाल्यावरती काहीतरी भरीव कामगिरी केलात तर त्याचा आनंद मला आणि इतरांना सुद्धा जास्त होईल, यात काही शंका नाही. आईबाबांनी माझे जेवढे लाड केले तेवढे मी तुमचे करीन की नाही मला काही माहिती नाही, परंतु आईबाबांनी ज्या पद्धतीने आम्हाला घडवलं त्या पद्धतीने तुम्हाला सुद्धा घडवण्याचा मी पुरेपूर प्रयत्न करेन. सध्या जी भाषणबाजी करून हा जो व्हिडिओ बनवतोय त्याची आकलन क्षमता तुमची नाही याची मला कल्पना आहे, परंतु जेव्हा केव्हा मोठे झाल्यानंतर बापाने दिलेल्या पहिल्या वाढदिवसाच्या शुभेच्छा तुम्ही ऐकाल तेव्हा तुम्हाला नेहमी वाटलं पाहिजे की आपण आपल्या आयुष्यात काहीतरी चांगलं करून दाखवलं पाहिजे. जे कोणतंही क्षेत्र करिअर म्हणून निवडा त्याच्या सर्वोच्च पदावर जा आणि तेथे गेल्यानंतर आपल्या पदाचा, आपल्या या पॉवरचा फायदा इतरांना कशा पद्धतीने होईल याचा नेहमी विचार करा. बालपण खूप एन्जॉय करा, खूप सारी मस्ती करा. देवबाप्पावरती विश्वास ठेवा. त्याच्याकडे कोणते मागणं मागताना स्वतःसाठी मागू नका तर सर्वांसाठी मागा. जेव्हा सर्वांसाठी मागाल त्यामध्ये तुम्ही स्वतः देखील समाविष्ट नक्कीच व्हाल. मला आनंदात ठेव म्हणण्यापेक्षा सर्वांना सुखात, आनंदात, ऐश्वर्यात ठेव असं म्हणा. बाळांनो, या पहिल्या वाढदिनी दिलेल्या शुभेच्छा तुम्हाला आयुष्यभर मार्गदर्शक ठरतील असं मला वाटतं. राजवर्धन आणि इंद्रनील, तुमच्या नावातच राजा आहे, त्याप्रमाणे राजासारखं मन राखा आणि खूप मोठे व्हा. राज आणि नील, तुम्हाला पहिल्या वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.